हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. सर्वांना होळीच्या रंगपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये, एरियामध्ये खूप असा मुलांचा रंग उधळताना, गाण्यांचा आवाज ऐकताना सगळीजणं धमाल करत असेल. तसंच मीच माझ्या सोसायटीमध्ये आमची सगळ्यांची म्हणजे दीपकची, माझी, अय्यांशी पहिली होळी रंगपंचमी ही ते, त्याच्यामुळे आम्ही खूप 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 हॅपी आहोत. स्वतःच्या स्वकष्टाच्या हक्काच्या घरामध्ये जे प्रत्येक सण साजरे करायचा जो आनंद असतो ना, तो खूप वेगळा असतो. आणि आमचा अंश आत्ता उठलेला आहे. समोरच्या बिल्डिंगमध्ये खूप मुलं ऑलरेडी येऊन तिथे एकमेकांना रंग लावत आहेत, पाणी उधळत आहेत, गाण्यांवरती नाचत आहेत. तर मला हा फार, कारण आम्ही लहानपणी आमच्या एरियामध्ये ना असंच खेळायचो आणि ती आठवण्यात थोडीशी ताजं झालं, एकमेकांना लावायचं. तर इथे आयांशला मी लावून घेत आहे मस्तपैकी पिवळा कलर आणि एक लाल कलरचा रंग आणला होता. त्याला ह्यावेळेला समजते सगळं, म्हणून खूप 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 चांगली गोष्ट आहे. आणि दरवेळेला दीपक नसतोच, आयांश आणि मी दोघंच होळी खेळत असतो. खूप लोकांच्या घरी पूर्ण फॅमिलीसोबत असते असंच नाही आहे. मेडिकल फील्डमध्ये म्हणा, पोलीसयुक्त फील्डमध्ये म्हणा किंवा सीमेवर जे सैनिक असतात त्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या घरामध्ये सगळी एकत्र येऊन होळी खेळत नसतील, पण त्यांना खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा जे ड्युटी अटेंड करतायत. जसं दीपकसुद्धा अटेंड करतोय, इमर्जन्सी फील्डमध्ये सगळ्यांना ड्युटी अटेंड कराव्या लागतात. सो आमच्या दोघांची छान होळी सेलिब्रेट होते.
हॅपी होली. आयुष बोल. Happy baby. Holi Holi. तर आमच्या बिल्डिंगमध्ये होत नाहीये, म्हणून आम्ही मग बाजूच्या इथे, ही आमची बाजूला बिल्डिंग आहे, तिथे खूप सारा मुलं खेळतात. तर मी आयुषला पण तिथेच नेते, त्यांच्यासोबत खेळेल तो अर्धा एक तास, छान वाटेल.
अयांशला खालती घेऊन आली आणि त्या बिल्डिंगमध्ये जी मुलं खेळत होती, बाजूचीच बिल्डिंग, त्याच्या आतमध्ये मी त्याला म्हटली तू पण जा सोबत खेळ म्हणून, कारण सगळी मुलं खेळत होती. आयुषपेक्षा थोडी मोठी आहे, पण मला असं वाटतं की एन्जॉय करण्यासाठी एज मॅटर करत नाही. मुलांसोबत आपण जेव्हा मिळून मिसळून मज्जा मस्ती करायला लागतो ना, तेव्हा तो एक आनंद असतो ना, तो आपला असतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जो आनंद असतो ना, खूप खूप मुलाचा असतो. म्हणून मी त्याला म्हटली तू पण जा. तर तो थोडासा घाबरत होता, वरून त्याला पिचकाऱ्यांची पाणी वगैरे ती लोकं टाकत होती, पण तो पण सुद्धा अजिबात ऐकायला मागत नव्हता. तोही सुद्धा पिचकारी करत होता, त्याच्या ताकदीने जेवढं करेल तसं तो तो करत होता. तर मला पण हे बघून फार आवडलं. आणि इकडच्या ज्या लेडीज आहेत, जशी ही मुलं खेळतात ना, त्यांच्या मम्मीज आहेत ना, त्यांच्यासोबत छान माझं असं बॉन्डिंग झालं होतं. म्हणजे एक फ्रेंड सर्कल असणं फार महत्त्वाचं असतं आणि अनोळखी व्यक्ती आपल्याला ओळख दाखवत नाही. आपण इथे नवीन आलो आहोत, कसं बोलायचं, काय होतं, असं माझ्या बाबतीत नाही. मी समोरून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. सो आयांश इथे मस्तपैकी होळी खेळतोय, थोडंसं घाबरतोय पण ठीक आहे, खेळतोय तो.
तू पण कर चिकू, जा दुशुम दुशुम कर. आयांश जा दुशुम दुशुम कर.
खूप घाबरतो, त्याला मागून पिचकाऱ्या दिलात ना आयांश की आमचा घाबरतो हो ना, पळून आला डरपोक.
आयांशला जसं ओलं केलं ना तर तो रडायला लागला होता, कारण की त्या ओल्या कपड्यांवरती त्याला थंडी वाजायला लागली होती. आणि घरी निघता निघताना बॅक साईडच्या बिल्डिंगमध्ये ना मुलं खेळत होती आणि ही ती दोघं ती आमच्या बिल्डिंगमधली आहेत आणि त्याचे त्यांचे फ्रेंड्स बॅक साईडला राहतात, म्हणून ती लोकं एकत्र इथे होळी साजरी करतात. मग दीप आयांश म्हणाला की मम्मा दीदी दीदी दीदी, म्हटले ठीक ठीक आहे चालेल. मग ही जी दोघं होती त्यांनी आयांशला घेतलं, आयांशला छानपैकी तिथे कम्फर्टेबल करतायत मुलांसोबत खेळण्यासाठी. आयांशच्या वयाची दोघं तिघं आहेत, मज्जा करतायत. आयांशने पण फार मज्जा केली. मी वाट बघते की आमच्या बिल्डिंगमधली खालती येतील लोकं, पण मला माहिती नव्हतं की इथे एवढा उशिरा होळी साजरी म्हणजे रंगपंचमी साजरी केली जाते, कारण साधारण मी नऊ वाजता खालती आली होती, पण कोणी यायला मागत नव्हतं.
गेलाय फायनली आयेश त्यांच्यासोबत गेलाय. ज्या आमच्या बिल्डिंगमध्ये जी मुलं आहेत दोन तीन, त्यांचे फ्रेंड्स समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतात, तर मग मी त्यांना हाक मारला आणि त्याला घेऊन गेले, म्हणजे इकडनं इकडे घेऊन गेले. त्याच्या एजची मुलं इथे नाही आहेत, त्याच्यामुळे थोडासा ठीक होतंय, पण ठीक आहे, काय हरकत नाही. त्याला जसं तो कॉलेज सॉरी स्कूलमध्ये वगैरे जाईल तेव्हा त्याचा एक ग्रुप किंवा असं मुलांचा ग्रुप होऊन जाईल, तेव्हा तो थोडासा होईल कम्फर्टेबल.
थोडा डाऊट होता आमच्या बिल्डिंगमध्ये होळी साजरी करणार नव्हते असं मला वाटलं होतं, कारण की होळीच्या दिवशीच म्हणजे आदल्या दिवशी काल एक दुःखद घटना घडली होती, त्याच्यामुळे शक्यतो इथे आमच्या बिल्डिंगमध्ये साजरी केली जाणार नाही हे लेडीजचं रात्री डिस्कशन झालं. त्याच्यानंतर थोडं एक सण म्हणून मज्जा म्हणून थोड्या टायमाने लोकं येतील हे मला थोडंसं क्लिक नाही झालं, पण म्हटली चला ठीक आहे, आयांशला आपण कामध्ये बाजूच्या ह्याच्यामध्ये जाऊया. नंतर आमच्याच बिल्डिंगमधली दोघं तिघं खालती आली, इवन जेंट्स पण आले, ते पण खेळत होते थोडंफार, एक अर्धा तास एक तास सगळीजणं खेळली. मग सगळ्यांना मी जॉईन केलं, कलर्स पण आणले घरातून. आणि बघा एकमेकांना ह्यांच्या काय होळी म्हणजे ह्यांची रंगपंचमी लावायची काय अजून होतच नाही. ही दीदी आणि ह्याचं फार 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 बॉन्डिंग त्या दोघांचं झालेलं आहे, दादाचं सुद्धा बॉन्डिंग झालं आहे. आणि मग एक एक तास जवळपास आमच्या बिल्डिंगमध्ये सगळी छानपैकी फवारे वगैरे मस्त हो रंगपंचमी करतायत.
<laughs> आता सगळीजण आलीत खेळायला आणि आयुष थंडीतून आहे ना खूप हे करायला लागलं ना आयांश, ए खूप मजा आली, आता मजा आली कारण सगळे सगळे हळूहळू आलेत ना. त्यानंतर ठीक आहे, आता घरी जाऊ, थोडंसं गरम पाण्याने आंघोळ वगैरे करू. आयांशला करणं गरजेचं आहे कारण तो थोडंसं स्विमिंग करतोय. आयांश मजा आली?
सो आता आम्ही उठलेलो आहोत दोघं पण. खूप छान ताणून झोपलो होतो आणि खालती खूप खूप खेळलो आम्ही, खूप खेळलो. साडे अकराला वरती आलो असेल, हां अकरा वाजता आलो असेल, अकरा दहा सव्वा अकराला. त्यानंतर छान अंघोळ वगैरे केली आणि गरम गरम दाल खिचडी खाऊन आम्ही सव्वा एक दीडच्या आसपास ना दोघेही झोपलो ना, ते आता मगाशी उठलो. अजिबात शुद्धच नाही उठायची, कारण बॉडी पण पेन करत होतो आणि त्या पूर्ण त्या कलरच्या वासाने आणि ह्याच्याने ना थोडा अजून कलरही माझ्या इथे इथे आहे, इथे तर आहेच, इथे आयशा इथे सगळं केसांमध्ये आहे, त्याला धुवून काढला तरी तो निघत नाही आहे. पण ठीक आहे, आता ते रात्री नाही रात्री नाही आंघोळ घालणार, कारण की तो पाण्यामध्ये होताच ना, दोन तीन तास तो पाण्यामध्ये होता, त्याच्यामुळे कदाचित त्याला सर्दी वगैरे पकडू शकते, म्हणून मी आता रात्री आंघोळ नाही घालणार. तर म्हटले आता काय करू आहे, <laughs> दीपकला फोन केला, त्याला रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या, कारण त्याला माहिती मी खेळणार आहे सकाळी, त्याच्यामुळे त्याने मला फोन केला नव्हता. तर छान कोरी चहा पिऊन घेते. आयुषला तिथे नाश्ता दिलेला आहे आणि आज काय बनवायचं आहे ना काही सुचत नाही आहे. चिकन बनवतात आमच्याकडे रंगपंचमीच्या दिवशी चिकन बनवतात, तर बघू चिकन घेऊन येईन, मग बिर्याणी बनवेन किंवा एक साधा चिकन पुलाव बनवेन की चिकन रस्सा बनवेन. ते हा आमचा आयश जो मला त्रास नाही दिला तर बघू काय बनवते. आता सध्या कोरी चहा पिऊन घेते, दूध संपले, खालती जाऊन मला दळण पण आणायचं आहे, दूध पण आणायचं आहे, थोडीशी केळी वगैरे आणायची आहेत. आता रुटीन स्टार्ट फेस्टिवलचं झालं, मूड स्विंग्स होते दोन दिवस, फेस्टिवल आहे फेस्टिवल्स, पण आता स्टार्ट झालं उद्यापासून घर काम हे सगळं असणारच, जॉब वगैरे. ठीक आहे.
आयांशला घेऊन मी खालती गेली होती आणि अर्धा किलो चिकन घेऊन आली आणि खालती पूर्ण सुमसान झालं होतं, कारण सकाळी वाटतं सगळीजणं खूप मस्ती करून थकली असतील म्हणून घरी आराम वगैरे करत होती, कारण रस्त्यावरती कोणीही नव्हतं. आणि छानपैकी चिकन धुवून घेतलेलं आहे आणि त्यासोबत एक छोटंसं वाटण तयार करून घेते. थोडीशी पु पुदिन्याची पानं, कांदा, अद्रक, लसूण, मिरची घेतली, एकच मिरची घेतली, तिखट कमी, कारण आयुषला पण ह्यातलंच देणार आहे मी. तर छान त्याची बारीक अशी वाटण करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेते मस्तपैकी असं. आणि ही झटपट अशी मी रेसिपी सांगते, जेव्हा मला कंटाळा होतो ना तेव्हा मी असं काहीतरी करायचा प्रयत्न करत असते. आणि कालवण कराल तर मग भात डा सॉरी चपाती किंवा भाकरी काहीतरी करावं लागेल, म्हणून हा बेस्ट ऑप्शन आहे माझ्यासाठी. हळद टाकून घेते, मिरची पावडर आहे, मीठ आहे आणि त्यानंतर दही असं एकत्र करून छान एक जीव मिश्रण करून घेते. म्हणजे अर्धा तास ठेवलं ना तर छान मुरेल, त्यामध्ये आतपर्यंत त्याचे जे फ्लेवर्स आहेत ना, खास करून पुदिमा पुदिना, कारण नबावी स्टाईल जी असते त्यामध्ये जास्त करून पुदिनाचा वापर केला जातो आणि ते मला फार त्याचा फ्लेवर जो मला फार आवडतो, त्यामुळे तर त्याला छान अर्धा तास मी ठेवून देणार. त्यानंतर मी माझ्याकडे बासमती तुकडा होता जो नेहमी मी पुलावला, मसूर भात, सोयाबीन भात त्याला बनवते ना, तर तो मी भिजत ठेवला होता छानपैकी. आणि आता ती फोडणी काय आहे, खडे मसाले टाकून घेतलेले आहे, जिरं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून मी अशी छान फोडणी करून घेतलेली आहे. खूप छान लागतं. असं पटकन बनवायचं असेल ना, म्हणजे वेगळा भात बनवायचा आहे, वेगळं चिकनचा मसाला भात बनवायचा आहे, तर असं काही करत नाही. छानपैकी ह्या कढईमध्ये मी हा भात शिजवून घेणार आहे. जास्तीचं पाणी टाकणार नाही आहे, कारण की गाळून किंवा स्टीम करून साईडला पाणी वेगळं करायचं, भात वेगळं करायचं असं करत नाही. जेव्हा बिर्याणी बनवायची असते आमच्या घरगुतीसाठी तेव्हा मी असं छानपैकी पर्याय करते.
जेवढं हा भात मुरेल शिजेल म्हणजे एटी पर्सेंट शिजेल शिजेल तेवढं मी पाणी त्यामध्ये ॲड करते, छानपैकी उकळू देते, म्हणजे त्याची लेवल पूर्णपणे गाठेल. तोपर्यंत दीपक आला होता आणि आत्ता आम्ही एकमेकांना शुभेच्छा देत आहोत. दीपक दीपक आयुषला म्हणते हॅपी होली म्हणून, तर त्याला वाटलं रंग लावायला येतो म्हणून तो पळाला, असं होतं. तर भात मी शिजायला ठेवलेला आहे आणि छानपैकी फोडणी करून घेते. थोडं जिरं टाकलेलं आहे तेलामध्ये, एक दीड दोन कांदे मी मोठे कापून घेतलेले आहेत आणि एकच टोमॅटो टाकलेला आहे, कारण दीपकला पर्सनली बिर्याणीमध्ये टोमॅटो येतात ना, त्याला आवडत नाही, थोडीशी नंतर ती आंबट लागते. मला पर्सनली बिर्याणी थोडीशी दही वगैरे टाकलं तर खूप आंबट लागते. आणि बघू शकता एका साईडला छान भात मस्तपैकी शिजलेला आहे, मस्त असं जेवढं पाणी म्हणजे एटी पर्सेंट कुक होईल तेवढंच मी त्याला शिजवून घेतलेलं आहे. त्याला एका साईडला ठेवून देते, नरम होईल. आणि त्यामध्ये जे कांदे टमाटर होतं त्याच्यामध्ये छानपैकी मीठ टाकून त्याला पहिलं शिजवून घेतलं. आणि जेवढे आपले मसाले आहेत घरगुती मसाले, जसं गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, ह जी आपली मिरची पावडर असते, त्याच्यानंतर हळद टाकली आणि एक सुहानाचा जो पॅकेट होतो बिर्याणी मसाला तो सुद्धा मी त्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. छान एकत्र एकजीव करून घ्यायचं जोपर्यंत ते गळत नाही. जसं गळलं तुम्ही बघितलं, छान शिजलं, त्यानंतर ते मिश्रण मी ॲड केलं होतं. एकत्र एकजीव करून घ्यायचे आणि त्याला छान कुक करून घ्यायचे, कारण आपण त्याला अर्धा तास फोट म्हणजे मला वाटतं जास्तच झालं माझं, चाळीस मिनिटाच्या वरती मी त्याला मॅरिनेशन झालं माझं, त्याच्यामुळे आतपर्यंत पूर्णपणे मसाला गेलेला आहे. आणि आपण जेव्हा दही टाकतो ना तेव्हा एक जो पीस भाग असतो ना तो एवढा छान नरम शिजला जातो ना, म्हणजे आपल्याला चावायची गरज नसते, चाव करायची एवढी जास्त ही नसते. त्याच्यामुळे दही टाकलं की छान ते शिजून देखील येतं. आणि त्यानंतर बघू शकता हा भात मस्तपैकी असा झालेला आहे माझा. हा तुकडा बासमती तांदूळ आहे बरं का, हा मोठा नाही आहे. जो आपले बिर्याणी असतात ना, बासमती असतो ना, तर त्याचे दोन किंवा तीन पार्टमध्ये त्याचं तुकडे केले जातात. जे आपले मोठमोठे तांदूळ वेगळे करून जो पोर्शन उरतो ना तो हा भाग आहे जो नेहमी मी माझ्या जेवणामध्ये वापरला वापरते. जो डीमार्टला मला वाटतं सिक्स्टी थ्री रुपीजला असेल. बिर्याणी वगैरे करायचं तर हाच मी तांदूळ वापरते. आणि इन जनरली कोणी जर पाहुणे वगैरे आले तर मग ऑब्व्हियसली बिर्याणी राईसच वापरणार, पण आमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर मी त्याला अशी लहर लावून घेते. खालती ते जे आहे ते मी पंधरा मिनटं ठेवलं होतं शिजवण्यासाठी, त्याचं पाणी सुटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा मी भात वरची पूर्णपणे लेअर मी अशी लेहर्स लावून घेत नाही, एकत्र हे करून घेईन. आणि एंडला मस्तपैकी पुदिना आणि कोथिंबीर अशी मी टाकून छानपैकी घी ठेव घी असं सोडलेलं आहे, कारण आतपर्यंत त्याचा स्मेल जाईल. आणि घी हा ऑप्शनल नाही आहे, घी हा मस्ट आहे. खूप छान चव येते, प्रचंड छान चव येते. त्याचा जो स्मेल फ्रेग्रन्स असतो पूर्ण घरामध्ये दरवळत असतो. आणि छान झाकण ठेवून दम करायला ठेवते. गॅस मी एकदम फास्ट करून ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मला फक्त पंधरा मिनटं ठेवायचे, जेणेकरून आपली बिर्याणी आतून छान कुक होईल आणि मस्त लागेल.
तर आता मी ठेवलेली आहे बिर्याणी दम करण्यासाठी आणि दीपक पण आलेला आहे आणि आयेश गेलेला आहे नेबर्सच्या घरी खेळायला. आता ती लोकं ना काही दहा पंधरा मिनटापूर्वी इथे होती आणि जशी त्यांची म्हणजे त्या ताई आल्या जसं ती लोकं तिथे गेली आणि मी पूर्ण किचनमध्ये ना सगळी घामाघूम झाली. तर फायनली माझं झालेलं आहे. फक्त बिर दम जसं मी दाखवलं ना एकदम कमी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं मी त्याला ठेवेन, म्हणजे आतमध्ये त्या वाफेने चिकन माझं छान कुक होईल. आणि जे मी एटी पर्सेंट
राईस जो होता, तुकडा तांदूळ होता बासमती, तो मी शिजून घेतला होता. तो पूर्ण प्रॉपर हे होऊन जाईल, शिजून जाईल. तर आता दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर मग आयशला बोलवेन. आता मी जाते त्याच्याकडे, दीपक आलेला आहे, तो मॅच बघतो I P L. So मी पण त्याला जॉईन करते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसू. सो थोडं रेस्ट करूया.
अर्धा तास ठेवल्यानंतर मग मी दीपक आयंशला पण भरवायचं होतं, म्हणून दीपक बोला की मी भरवतो, तू का जेवायला घे आपल्याला. सो आयंशला थोडासा वाईट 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 राईस आणि थोडे छोटे छोटे नरम पीस असतात ना, तर ते दिले. बघू शकता भात मस्त फुललेला आहे. तुकडा असल्यामुळे त्याचे दोन तुकडे तुम्हाला दिसत आहेत नाही तर, पण त्याचा फ्लेवर आणि त्याचा फ्रेग्रन्स असाच असतो जसं आपण बाहेर बिर्याणी खातो. आणि घरच्या बिर्याणीला म्हणजे बाहेरची अजिबात तोड नसते, त्याच्यामुळे घरातलं एक अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नक्की सांगा मला तुम्हाला अशी बिर्याणी म्हणजे खायला कशी वाटेल. मला तर पर्सनली आवडते ती जी बाहेरची खाण्यापेक्षा घरात जी बनवली पोट भरून आपण खातो. असं नाही आहे की आपल्याला बाहेरचीच छान लागते, नाही. स्वतः एकदा ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. सो आता दीपकला मी भरून घेतलेलं आहे. त्याचे नखरे असतात, थोडासा रिव्ह्यू देण्यासाठी त्याचे नखरे असतात, पण ठीक आहे, तोही काम करून बिचारा आलेला असतो, थकलेला असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजिबात काही शूट न करता जे काही आहे आम्ही एकत्र बसून खातो. आमचा टाईम असतो की तू काय केलंस दिवसभर किंवा आयंशने कशी तुला हे मस्ती केली तुम्ही वगैरे, हे आमचं थोडंसं पर्सनल टॉकिंग असतं, म्हणून मी काही शूट केलं नाही पुढे. व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, खरंच सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय मला खरंच पुढे जाता येणार नाही. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. बाय.